नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कंबाईन ग्रुप सी मेन्स गट क मुख्य परीक्षा सर्वांना माहीतच आहे की याची आन्सर की जी आहे ती आलेली आहे. आज आपण याचा expected cut off या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा हा cut off मी तुम्हाला माझ्या अंदाजानुसार सांगितलेला आहे. या कट ऑफमध्ये पाच ते दहा मार्क्स कमी जास्त होऊ शकतात. बघा, ओपनचा जो cut off आहे हा एकशे चाळीस प्लस लागू शकतो. ज्या ओपन कॅन्डिडेटला एकशे चाळीसच्या वर मार्क्स आहेत ते स्किल टेस्टची प्रॅक्टिस करा. ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसचा cut off हा जवळपास सेम जाईल. ओ बी सीमध्ये एकशे तीस प्लस cut off जाऊ शकतो. एन टीचा पण cut off जवळपास ओ बी सीसारखाच लागेल. एन टीचा पण cut off एकशे तीस प्लस जाऊ शकतो. एस सीचा cut off जाऊ शकतो एकशे वीस प्लस. ज्या विद्यार्थ्यांना एकशे वीस प्लस मार्क्स आहेत त्यांनी स्किल टेस्टच्या प्रॅक्टिसला सुरुवात करा. बघा, मी हा cut off तुम्हाला माझ्या अंदाजानुसार सांगितलेला आहे. याच्यामध्ये पाच ते दहा मार्क्स प्लस मायनस होऊ शकतात. तुम्हाला माहीतच आहे, प्रीचा cut off जो आहे तो खूप कमी गेला होता. त्यामुळे आता सर्वांनी स्किल टेस्टच्या प्रॅक्टिसला सुरुवात करा. यामध्ये जागा पण भरपूर आहेत, सात हजार पस्तीस एवढ्या जागा आहेत, त्यामुळे cut off हा कमी जाईल. जवळपास ऐंशी हजार लोकांनी मुख्य परीक्षा दिलेली आहे. स्किल टेस्टसाठी आता तीन पट विद्यार्थी बोलवल्या जाईल, म्हणजे सात हजार जागा आहे तर एकवीस हजार विद्यार्थी हे स्किल टेस्टसाठी बोलवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतेय की स्किल टेस्टच्या तयारीला सुरुवात करा. सर्व गोष्टी लक्षात घेऊन मी तुम्हाला हा cut off सांगितलेला आहे. तुम्हाला जर काहीही अडचणी येत असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला किती मार्क्स आहे हेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.